नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. जावयाने केला गोळीबार, त्यात पत्नी, सासू, मेव्हणा झाले ठार. जावाई हा वसमत पोलिसात आहे कर्मचारी. ही घटना हिंगोली शहरामध्ये घडली आहे. जावयाने केलेल्या रागाच्या भारातील गोळीबारात त्याची पत्नी, त्याचा मेव्हणा आणि सासू असे 3 जण ठार झाल्याची खळबळजनक घटना हिंगोली शहरातील प्रगतीनगर या भागात घडली आहे. गोळीबार करणारा जावाई हा वसमत पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी आहे. याविषयी पोलीस सूत्राकडून मिळालेली माहिती अशी की, हिंगोली शहरातील प्रगतीनगर भागात सासूरवाडीला आलेल्या जावयाने पत्नी, मेव्हणा व सासूवर गोळीबार केला होता. यामध्ये पत्नीचा जागेवरच मृत्यू झाला होता. त्यानंतर नांदेड रुग्णालयातील मेव्हण्याचा मृत्यू 29 रोजी झाला असताना आता 30 डिसेंबर रोजी सासूचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. त्यामुळे मृत्यूची संख्या 3वर जाऊन पोहोचली आहे. गोळीबार करणारा जावाई हा वसमत पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी विकास मुकाडे याने 25 डिसेंबर रोजी रात्रीच्या सुमारास हिंगोलीच्या प्रगतीनगर भागामध्ये सासरवाडीला जाऊन रागाच्या भारात गोळीबार केला होता. घटनेत आरोपी विलासचा मुलगा हा सुद्धा जखमी झाला आहे. त्याच्या गोळीबारात पत्नी मयुरी मुकाडे हिचा जागेवरच मृत्यू झाला होता. सासू वंदना धनवे व मेव्हणा योगेश धनवे हे गंभीर जखमी असल्याने त्यांना हिंगोलीतील प्राथमिक उपचारानंतर तात्काळ नांदेड येथील रुग्णालयात हलविण्यात आले. त्या ठिकाणी उपचार केला जात होता. योगेश धनवे याच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती, परंतु 29 डिसेंबरला उपचारादरम्यान योगेशचा मृत्यू झाला होता. 30 डिसेंबरला जखमी सासू वंदना धनवे हिचाही उपचारादरम्यान नांदेड येथे मृत्यू झाला आहे. सदर प्रकरणात आरोपी विलासच्या मुलाची प्रकृती चांगली असल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले. दरम्यान या प्रकरणात विलास मुकाडे व सासरच्याकडून मयुरीचा छळ केला जात असल्याने सासरच्यावरही गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी त्याचे नातेवाईक हिंगोली ग्रामीण पोलिसात आले होते. यामध्ये पोलिसांनी योग्य ती चौकशी केली जाईल असे आश्वासन नातेवाईकांना दिले. दरम्यान हिंगोली येथील आरोपी पोलिसांनी केलेल्या गोळीबारात प्रकरणात मृत्यूची संख्या 3वर गेलेली आहे. त्यामुळे हे प्रकरण आता पुन्हा चर्चेला आले असून एकंदरीतच पोलीस कर्मचारी असलेल्या जावयाने गोळीबार करून तिघाचा बळी घेतला आहे.